विठ्ठलाचं भजन. देवाची लीलाऐकातरीभक्ता घरी देवसेवा करी. देवाची लीलाऐकातरीभक्ता घरी देवसेवा करी. दुमदुमली अवघीती पंढरी भक्ता घरी देवसेवा करी. संत सखुबाई गुणगाई सर्व ठाई मुखी नाम नित्य पांडुरंग. संत बहिणाबाई जनाबाई देवापाशी भजनामध्ये होती दंग. दर्शन देई तो नाना परी भक्ता घरी देवसेवा करी. भक्ता घरी देवसेवा करी. देवाची लीलाऐकातरीभक्ता घरी देवसेवा करी. दुमदुमली अवघीती पंढरी भक्ता घरी देवसेवा करी. तुकाराम एकनाथा घरी जगजेठी धावून जाई हो क्षणात. विठ्ठल विठ्ठल चाले जयघोष संतोष नाम आणि चोखाच्या मनात. भजनात रमतात ते वारकरी भक्ता घरी सेवा करी. देवाची लीलाऐकातरीभक्ता घरी देवसेवा करी. माधव केशव ते मुखी नाम निष्काम सावता माळ्याला मुखात. मातीमध्ये बाळ तुडविले ठार झाले नाही भ्याला गोरोबा दुःखात. जीवनदान बाळाला देई श्रीहरी भक्ताच्या देव सेवा करी. भक्ताची लीलाऐकातरीभक्ता घरी देवसेवा करी. दुमदुमली अवघी पंढरी भक्ता घरी देव सेवा करी. पुंडलिक हरी प्रसन्न केले धन्य रुक्मावरचा नाही अंत. ज्ञानदेव निवृत्ती संगे श्रीरंगे मुक्ता सोपान प्रिय संत. असो तो अनंत करी चाकरी भक्तावरी देवसेवा करी. देवाची लीलाऐकातरीभक्ता घरी देवसेवा करी.
दुमदुमली अवघीती पंढरी भक्ता घरी देवसेवा करी. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराजांचा अभंग. जाऊ देवाचिया गावा देव देईल विसावा. जाऊ देवाचिया गावा देव देईल विसावा. देवा सांगो सुख दुःख देव निवारेल भूक. देवा सांगो सुख दुःख देव निवारेल भूक. जाऊ देवाच्या गावा देव देईल विसावा. जाऊ देवाचिया गावा देव देईल विसावा. घालो देवाचीच भार देव सुखाचा सागर. घालो देवाचीच भार देव सुखाचा सागर. राहो जवळी देवापाशी आता जोडणी पायाशी. जाऊ देवाचिया गावा देव देईल विसावा. तुका म्हणे आम्ही बाळे या देवाची लढीवाळे. तुका म्हणे आम्ही बाळे या देवाची लढीवाळे. जाऊ देवाचिया गावा देव देईल विसावा. जाऊ देवाचिया गावा देव देईल विसावा. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.